Agastya rural education society Akole संचलित महालक्ष्मी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय पिंपळगाव नाकविंदा या विद्यालयाचे सत्ताविसावे वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण दिमाखात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट वसंतराव मनकर तर मार्गदर्शक ॲडव्होकेट के बी हंडे हे होते. या शालेय कार्यक्रमाचे प्रास्ताविक व अहवाल वाचन प्रशाळेचे मुख्याध्यापक सुनील धुमाळ सर यांनी केले, तर अहवाल वाचनाच्या सुरुवातीस शहीद जवान समाजसेवक यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. पुढे बोलताना विद्यालयाचे माजी विद्यार्थी पंच्याण्णव टक्के हे स्वबळावर स्वकर्तृत्वावर उभे आहेत व संस्कारक्षम विद्यार्थी घडविण्याचे काम या विद्यालयाने केले असे मत त्यांनी व्यक्त केले. पुढे कार्यक्रम संपन्न होत असताना अनेक वक्त्यांनी आपले मत व्यक्त केले. त्यामध्ये स्थानिक स्कूल कमिटीचे अध्यक्ष मारुती काळे यांनी प्रशाळेचा इतिहासाचा आधार घेत या शाळेला अधिकपणे भव्य करण्याचे काम आम्ही करू अशी ग्वाही दिली. सोबतच आपल्या आई वडिलांचा आदर करावा, व्यसनापासून दूर राहावे असे आवाहन काळे यांनी केले. त्याचबरोबर ॲडव्होकेट ऐश्वर्या डेरे यांनी शाळेच्या इमारतीपेक्षा मुलांना शिक्षण व संस्कार महत्त्वाचे आहेत. इंग्रजी माध्यमांपेक्षा मराठी माध्यमांच्या शाळेत संस्कार व गुणवत्ता अधिक मिळते असे मत व्यक्त केले. त्याचबरोबर यावेळी ॲडव्होकेट के बी हंडे बोलताना कर्तृत्वावर माणसाची ओळख होत असते, शक्ती आणि भक्ती एकत्र आल्यास समाज सुधारायला वेळ लागत नाही. सर्वांना शोभून दिसणारी ती गोष्ट म्हणजे विद्या. आपली बुद्धिमत्ता आपल्या आणि समाजाच्या कामी यावी. भाषा मराठी आई, हिंदी मावशी तर इंग्रजी स्मार्ट मैत्रीण. ती स्मार्ट मित्र मिळाल्यावर निघून जाईल. त्यामुळे मराठी अपना असा संदेश यावेळी हंडे यांनी दिला. स्वप्न ती नसतात जी झोपेत पडतात, स्वप्न ती असतात जी झोप येऊ देत नाही, असे मत रंजनाताई कळमकर यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाच्या अखेर संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट वसंतराव मनकर यांचे अध्यक्षीय भाषण झाले. यावेळी शाळा उभी करण्यामागे गावातील ग्रामस्थांचे प्रमुख योगदान असून आगामी काळात दप्तरमुक्त अभियानावर भर टाकून व्यावसायिक अभ्यासक्रमाकडे विद्यार्थ्यांना घेऊन जाण्याकडे भर दिला जाईल असे मत त्यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी ज्ञानेश्वर काकड, रंजनाताई कळमकर, प्रतिभाताई मनकर, ॲडव्होकेट ऐश्वर्या डेरे, प्रमोद मंडलिक, ज्ञानेशानंद शास्त्री, मारुतराव काळे, लक्ष्मण सोंगाळ, बबनराव आभाळे, विजय गायकवाड, संपत लगड, जालिंदर धुमाळ, नवनाथ जाधव, सुमनताई आढळ, अलकाताई आभाळे, भाऊसाहेब कासार, दीपक पथवे, सुधाकर कासार यांच्यासह गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.